आयुष्यात सगळंच काही हवं तसं मिळत नाही. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका. स्वप्न फक्त उरी बाळगून पूर्ण होणार नाही. अंधार हा तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतो. विजय त्याचाच होतो जो विजयी होण्यासाठी धडपडत असतो, पण रस्ता मात्र स्वतःचाच निर्माण करायचा. आयुष्यात सगळंच काही हवं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड ही करावीच लागते. आयुष्यात येणारे संकट देखील उंच असावेत, तेव्हा तर आपल्या परिश्रमाची उंची वाढते. जीवन जगत असताना अनेक प्रकारच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. जीवनात अडचणी आणि संकट आले की मन मात्र दुःखी होतं. पण ही वेळ दुःखी होण्याची किंवा दुःख करत बसण्याची नसते, तर परिस्थितीशी दोन हात करण्याची असते. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर कोणता आकडा लिहायचा हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. तेव्हा न घाबरता न डगमगता मेहनतीची तलवार, प्रेरणेची ढाल आणि आत्मविश्वासाचा चिलखत घालून रणांगणात उतरा, मग तुमचा विजय निश्चित आहे. स्वप्न फक्त उरी बाळगून पूर्ण होणार नाही, हाडाचे काडा आणि रक्ताचं पाणी करावं लागतं. स्वप्नपूर्तीसाठी रडावं नाही, लढावं लागतं. स्वप्नपूर्तीसाठी झोप नाही, झेप घ्यावी लागते. प्रत्येक अडचणीला गवसणी घालण्याचे सामर्थ्य हृदयात असले पाहिजे, तेव्हा तर स्वप्न सत्यात उतरतात. जीवनात अशक्य असं काहीच नाही, फक्त ते तुमच्या मनाने करण्याचे मनात आणले पाहिजे. आणि जो व्यक्ती स्वतःवर विजय मिळवू शकतो त्याला जगातील कुठलीच ताकद हरवू शकत नाही. अंधार हा तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतोच, परंतु अंधारातून जो प्रकाशाची वाट काढतो तो एक दिवस सूर्याला सुद्धा गवसणी घालतो. महत्वाचे म्हणजे माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या सुखदुःखाचे सुद्धा असेच असते. जो आपल्या दुःखामध्ये सुद्धा सुख शोधतो तो मात्र एक दिवस नक्की जिंकतो. परिस्थितीने कितीही मजबूर केलं तरी आपल्या मनातील जिद्दीने आपण मजबूत बनायचं. विजय त्याचाच होतो जो विजयी होण्यासाठी धडपडत असतो. आयुष्यात उजेड हवा असेल तर अंधाराशी लढण्याची तयारी ठेवा, मग तुमच्या नशिबात नसलेले सुद्धा तुमच्याकडे धावत येते. जीवनात काही करून दाखवायचं असेल तर अडचणी आणि संकटांना सामोरं जावंच लागेल आणि प्रवाहाच्या विरोधात चालणं सोपं नसतं. अशा वेळी अगदी आपल्या जवळचे सुद्धा साथ सोडतात, तरी हार मानू नका. मग प्रवास हा एकट्यानं करण्याची वेळ आली तरी चालेल, पण रस्ता मात्र स्वतःचाच निर्माण करायचा. आणि परिस्थिती कितीही वाईट आली तरी तिला शरण जायचं नाही, तर तिच्यावर मात करायची. हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात असू द्या, एकदा का अडचणी आणि संकटातून वाट काढली की यशाचा ताज तुमच्या डोक्यावर असेल. तेव्हा तुम्हीच ठरवा, भूतकाळातील किस्सा बनून राहायचं की वर्तमान काळातील हिस्सा बनून जगायचं. हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एवढंच म्हणेल, आयुष्यात नशिबाचा भाग हा 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. मेहनतीशिवाय सर्व व्यर्थ आहे.